हा माझा पहिला एक्सपिरियन्स होता. मी रिया गुरम आणि माझे पप्पा इकडे काम करतात आणि हा पहिला एक्सपिरियन्स होता माझा ब्लड डोनेशनचा. आणि ऑनेस्टली पहिले थोडी थोडी भीती वाटत होती की काय दुखेल नाही दुखेल, काहीच माहिती नव्हतं. पण नंतर सगळं काम होतं आणि एकदम थोडक्यात झालं. पण म्हणजे एवढं झाल्यावर एवढं सॅटिस्फॅक्शन वाटलं की आपल्यामुळे कोणाचं तरी म्हणजे हेल्प होईल त्यांना माझ्यामुळे आणि या म्हणजे असं छान वाटलं.
काय नेमकी भीती होती मनामध्ये तुझ्या?
काय दुखतं का, म्हणजे काहीच आयडिया नव्हती की कसं होतं काय होतं आणि मग सगळं एकदम निवांत झालं सगळ्यांनी.
आता तुझ्यासारखे अनेक जण असतील ज्यांनी कधीही रक्तदान केलं नाही, परंतु त्यांच्या मनामध्ये काही शंका असतील, प्रश्न असतील, तर फर्स्ट डोनरला तू काय सांगशील?
I think केलं पाहिजे रक्तदान because खूप मदत होते आपल्यामुळे कोणाची कोणाची आणि म्हणजे काही भीती वगैरे काही गरज नाही, काही त्रास होत नाही आणि हे भरपूर काळजी घेतात डॉक्टर्स वगैरे.
त्रास होत नाही. आता तू इथे सगळं नियोजन पाहिलं तर प्रभातने हा जो उपक्रम घेतलाय, कसं वाटलं तुला इथे?
सो हो, I think प्रभातचं खूप चांगलं इनिशिएटिव्ह आहे की त्यांनी असं काहीतरी ऑर्गनाईज केलं आहे. ह्याच्यानी भरपूर लोक आता दिसतात पण आहे, खूप त्यांनी प्रतिसाद दिला आणि भरपूर लोकांची मदत होती, तर it is very good.
आता तू करशील पुन्हा?
हो, नक्की.
तुम्ही करणार?
हो, मी करेन. मी यावेळेस केलं नाही, पुढच्या वेळेस नक्की करेन.
पाहतो की महिला फारशा पुढे येत नाही, कारण त्या एलिजिबल नसतात किंवा मुळात HB कमी असणं, अशा काही समस्या असतात, परंतु महिलांनी देखील पुढे येणं किती गरजेचं वाटतं?
मला असं वाटतं की करावं त्यांनी स्वतःची स्ट्रेंथ आणि हे सगळं डेव्हलप करून, आणि छान आहे, म्हणजे करायला पाहिजे.